घे ऐकून घे, ऐकून घे मस्तानी, मला सवय ग सवय नसताने, जातो असता मी रस्त्याने, जातो असतो मी रस्त्याने, मला पाजली ग दोस्ताने, जात असता मी रस्त्याने, मला पाजली ग दोस्ताने. कोरसवाल्याचा आवाज जरा व्यवस्थित, कोरसवाला माईक. मला पाजली ग दोस्ताने, जात असता मी रस्त्याने, मला पाजली ग दोस्ताने. बळजबरीन हातात माझ्या दिले,
बळजबरीनं हातात माझ्या दिली,
होती फुकाची म्हणून हिसाबा बाहेर पिले,
होती भिकाची म्हणून हिसाबा बाहेर पिली.
काही वाटलं नाही पितानी, काहीच नाही वाटलं. आता अशी समोर ठेवले, कचकन फोडले, पिऊन टाकले ना. पण आता मला पाजली माझ्या दोस्तानी, मी जात असता रस्त्याने.
जात असता रस्त्यानी याला पाजली दोस्तानी, जात असता रस्त्यानी याला पाजली या दोस्तानी, जात असतानी हा रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी.
क्या बात है. हार्मोनियम वादकासाठी टाळ्या झाल्या पाहिजे नाही टाळ्या. ओके, क्या बात है. घरी येताना कशी ती पडली भुल,
घरी येताना कशी ती पडली भुल,
आणि काही सुचना मला, मी अंगाच टाकून दिलं.
काही सुचना मला मी अंगात टाकून दिलं.
काही सुचना मला, मी अंगाच टाकून दिलं. फाटला पैजामा बसतानी, फाटला पैजामा उठतानी. आता मी पार लागलो ना, आवाज कुठून आला ते मला काही सुचना, वासही येईना. मग लक्षात आलं का पैजामा फाटला, आणि फाटला पैजामा उठतानी मला पाजली हो दोस्तानी, फाटला पैजामा उठतानी मला पाजली ग दोस्तानी.
याला पाजली ग दोस्तानी, जात असता रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी, जात असता रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी.
ओके. एका माणसाचे चार चार माणसं दिसते,
एका माणसाचे चार चार माणसं दिसती,
पडलो नाल्यात पाहून सारेच हसते.
पडलो नाल्यात पाहून सारेच हसती.
एका एका माणसाचे चार चार माणसं दिसते, पडलो नाल्यात सारेच पाहून हसते. लाळ गळली ग हसताने, लाळ गळली हसताने, अशी इतरो घालते अशी लाळ. लाळ गळली ग हसताने मला पाडली ग दोस्ताने.
जात असता हा रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी. जात असता हा रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी. जात असता हा रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी.
काय हात आहे बुवाचा, काय वाजवतोय बुवा, बुवा क्या बात आहे. लय चढली ग होशच नाही मला,
लय चढली ग होशच नाही मला,
त्या धुंदीमध्ये माझा पायजामा झाला ढिला.
त्या धुनीमध्ये माझा पैजामा झाला ढिला.
लय चढली ग होशच नाही मला, त्या धुंदीमध्ये माझा पायजामा झाला ढिला. नाडा तुटला ग नेसताने, अरे तुटला नाडा इंत नेसताने, याचा लंबा संबा नाडा असा तुटला पण नाडा तुटला ग नेसताने मला पाडली ग दोस्ताने.
जात असता हा रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी. जात असता हा रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी. जात असता हा रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी.
कार्यकर्ता मी मानती मजला लोक,
कार्यकर्ता मी मानती मजला लोक.
कार्यकर्ता मी मानती मजला लोक,
कार्यकर्ता मी मानती मजला लोक.
माझा अपमान करतीस का बिनधोक.
माझा अपमान करतीस का बिनधोक.
कार्यकर्त्या जनाच्याने, आता कार्यकर्ता आपण चार लोक ओळखतात आपल्याला, अहो गावात जर आपण गेलो का नाही मॅडम, कलेक्टर मॅडम, गावात आपण गेलो का नाही तर लोकांची सटासट पाजले होते. कशाला थांबत्यात, वासच येते आपल्या तोंडाचा तुझा. आणि कार्यकर्त्याच्या नात्याने मला पाजली ग दोस्ताने, मी रस्त्याने.
जात असता रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी, जात असता रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी, जात असता रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी.
नको झाडून बेल्यानं मले मारू,
नको झाडून बेलण्याले आले मारू,
नको झाडून बेल्यानं मले मारू,
नको झाडून बेलण्याले आले मारू.
आणि घेतो शपथ पिणार नाही दारू,
घेतो शपथ पिणार नाही मी दारू.
आणि घेतो शपथ पिणार नाही दारू. दत्ता निर्व्यसनी असताना, अहो दत्ता भाऊ निर्व्यसनी होते ना, पण पाजली जायले मित्रांनी, आणि मला पाजली ग दोस्ताने.
जात असता हा रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी, जात असता हा रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी, जात असता हा रस्त्यानी याला पाजली ग दोस्तानी.
घे ऐकून घे ऐकून घे मस्तानी, मला सवय ग सवय ही नसतानी. जात असता मी रस्त्याने, चाललो होतो रस्त्यानं, तिकडं माझे काम होत, पण तिकडे येऊन मा केला गेम. जात असता मी रस्त्याने मला पाजली ग दोस्ताने, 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 जात असता मी रस्त्याने मला पाजली ग दोस्ताने. हा.